अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकेल वॉल्ट्झ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. भारत अमेरिका सर्वसमावेशक जागतिक धोरणात्मक सहकार्य अधिक दृढ करण्याच्या मार्गांवर यावेळी चर्चा करण्यात आली. यात धोरणात्मक तंत्रज्ञान तसंच संरक्षण औद्योगिक सहकार्य आणि नागरी अणुऊर्जा यावर भर देण्यात आला. लहान मॉड्युलर अणुभट्ट्या आणि दहशतवाद विरोधी कारवाई यावर देखील प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. त्यांनी परस्पर हिताच्या आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवरही चर्चा केली. अमेरिकेच्या गव्हर्नमेंट एफिशियन्सी विभागाचे प्रमुख आणि टेस्लाचे मुख्य कार्यकारी अधिकारी एलॉन मस्क यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधान आणि मस्क यांनी नवोन्मेष, अंतराळ संशोधन, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि शाश्वत विकासामध्ये भारत आणि अमेरिकी संस्थांमधील सहकार्य मजबूत करण्यावर चर्चा केली. त्यांच्या चर्चेत उदयोन्मुख तंत्रज्ञान, उद्योजकता आणि सुशासनामध्ये सहकार्य वाढवण्याच्या संधींवरही चर्चा झाली. मस्क या बैठकीला कुटुंबियांसह आले होते. अमेरिकेतील उद्योजक विवेक रामास्वामी यांनी देखील पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली.